हॅलो, नमस्कार. आम्ही दोघंही नवरा बायको हा व्यवसाय करतोय. बेल, दुर्वा, आघाडा, माका, हराळी, जे काय लागणाऱ्या वस्तू या पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन देतोय. या ठिकाणी माझे मुलाबाळांचं सर्व काही चांगलं आहे. तर आपल्या उदरनिर्वाहासाठी हा धंदा मी कमीत कमी 5-6 वर्ष झाले चालू केलेला आहे. तरी 12ही महिने माझा चालू आहे. याच्यामध्ये काही बदल नाही आणि सर्व मंडळीला आपली शांतता असते. असं काही काही कुठल्या अडचणी भासू शकत नाही. नमस्कार.
बाबा, तुम्ही हा व्यवसाय करता, हा फक्त काय की हा जे जुनं आहे, जुनं ते सोनं.
हे जुनं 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 परंपरा टिकावी म्हणून हे चाललंय. उद्या नागपंचमी आली, त्यावेळेस नागोबाला हार, आघाडा, माका, दुर्वा या सर्वाचा लागतो. या ठिकाणी सर्व काय सणासुदीचं जे काय लागतंय ते सर्व आपण पुरवतोय आणि त्याच्यामधून आपल्याला 2 रुपये मिळतात. त्याच्यामध्ये काही रदबदली नाही. पण असं असं काम आहे, तकलिफीचं काम आहे, पण मी स्वतःहून आम्ही दोघं नवरा बायको हे काम करत आहोत.
खरंच बाबा, हे तुम्ही जे करता हे फक्त काय आपली जी जुनी परंपरा आहे ही टिकवावी म्हणून ना बाबा?
हो हो, टिकवावी म्हणून, टिकवावी म्हणून फक्त.
तुम्ही राहता कुठं? तुमचा सर्व परिचय द्या बाबा.
राहतो कुठं? आम्ही साई मावळ, साई मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी आम्ही रहिवासी आहेत.
तुमचं नाव सांगा बाबा.
राजाराम महाराज पिंगळे.
किती वर्ष झाले बाबा करता ते तुम्ही हा व्यवसाय?
5 वर्ष झाले.
हा, 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. हो, 5 वर्ष.
म्हणजे तुम्ही फक्त हा की हे जे जुनं आहे.
हे लॉकडाऊनच्या मध्ये जे आपल्याला कोरोना निघाला ना, तशापासून चालू झाला हा, त्याच्या आधीपासून.
तुम्ही हे कुठून कुठून गोळा करता बाबा?
हे मी बघा, कधी कधी खेड तालुका, कधी कधी पवन मावळ, कधी कधी खंडी सावळा, कधी कधी कशाळ बाहेर, शिरा आमलं, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आहे त्या त्या ठिकाणी आपण आणतो.
हम्म. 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 हम्म.
आपल्याला काही कोणा अडवत नाही, काय नाही. हा देवाला माल चालतोय. या ठिकाणी आम्ही हा धंदा करतोय,
बाबा, म्हणजे पूर्ण जे मावळ तालुका आहे, मावळ तालुका तुम्ही अख्खा पायाखाली घालून ह्या गोष्टी पर म्हणजे डोंगराळ भागामधून तुम्ही ह्या गोष्टी जमा करता आणि ह्या लोकांपर्यंत पोहोचवता.
जमा करतो, पोचवतो पोचवतो.
खरंच बाबा, तुमचं खरंच कौतुक करत तेवढं कमीच आहे.
कमी.
कारण की हे जे झाड, जे जुनं जे आता श्रावण महिना सुरू होते, हे तुम्ही बेलाची पानं आहे ही तुम्ही गोळा करून लोकांपर्यंत पोहोचवता, जे ओरिजिनल ते पण ओरिजिनल.
हो हो, हा ओरिजिनल
याला काय म्हणतात बाबा?
आगाडा.
हा आघाडा कशासाठी लागतो बाबा?
आगाडा हारासाठी लागतो. गणपतीच्या गळ्यात घालतात.
गणपतीच्या. आणि नागपंचमीचं काय म्हणतात?
नागपंचमीच्या नागोबाचं जे हे फोटो आहे त्याच्यामध्ये त्याच्या गळ्यात घालतात. हा दुर्वा असते याला आणि तुळस असते, एक आगाडा असतो, माका असतो.
आणि हे बेलाचं म्हणता तुम्ही, हे बेल आपण
हे बेल शंकराला कधी कधी जर त्यांचा व्रत असेल तर 108 पानं ही पिंडीवर वाहिली जातात. यामधून शंकर त्यांना शांतता देतो. असं एक भैतवे जुन्या परंपरा चालू आहेत.
जुनी परंपरा चालू आहे.
हो, जुनी परंपरा चालू आहे.
खरंच आपण पाहता हे जे
जशी गळ्यामध्ये 108 माळ्याची एक माळ असते, तसं हे 108 पानं या पिंडीवर चढली जातात प्रत्येक सोमवारी.
खरंच आपण पाहू शकता हे जे वयस्कर कुटुंब आहे, पण हे स्वतः यांची मुलं बाळं सर्व चांगली, पण हे स्वतः फक्त काय आहे, जी जुनी परंपरा टिकावी म्हणून प्रयत्न करत आहेत.
हो, म्हणून प्रयत्न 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 करतो.
बाबा, तुमच्या मनातली इच्छा म्हणजे तुम्ही कशासाठी हे करता एवढं सांगा.
हे काय आपल्याला तिथं देवापर्यंत जात आहे. आपल्याकडे जास्वंद असते, जास्वंदसुद्धा ज्या ठिकाणी मिळते तिथलाही माणूस आपल्याला म्हणतो की तुम्ही ही न्या आणि देवाच्या पायावर जाते, ही खाली पडून जाणारी वस्तू आहे, तुम्ही काय आम्हाला पैसे देऊ नका. पण त्या हिशोबाने ते आम्हाला तोडायला मी तोडतो, ते तिथं थांबत नाही. ते आले मी एकदा गेलो की त्या ठिकाणी ते थांबतात आणि थोड्या वेळाने ते निघून जातात. पण तुम्ही हे तोडून न्या, ही देवाच्या का पायावर जाते, आम्हालाही त्याच्यामध्ये दुवा भेटन. या हिशोबात आम्ही सर्व हे काही मी करतोय.
खरंच खूप छान हे कुटुंब आहे की फक्त जी जुनी परंपरा ही टिकावी म्हणून ह्या गोष्टी चालू आहेत.
चालू आहे.
आपण पाहू शकता.